हॅलो एव्हरीवन, मी मीनाक्षी आणि याच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तसं तर मला दोन मुली आहेत, एक मोठी चौदा वर्षाची आणि छोटी सहा वर्षाची आहे. तर मी आज चिऊबद्दल बोलणार आहे. जे रेग्युलर माझे व्हिडिओ पाहतात त्यांना हे चिऊ कोण आहे माहिती आहे, पण नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल तर ही चिऊ आहे छोटी.
बाळ घाबरूनच रडतीये, घाबरायचं नाही. आ करा, आ आ करा, मोठा करा, आ करा, आ करा. One two three four five six seven. आ करा मोठा. Eight. Very good. Okay, good job. आता इकडचं आ करा, गाल बाजूला घे, चिक्स गाल बाजूला घे.
वयाच्या चौथ्याच वर्षी तिच्या आम्ही दोन्ही दाढा काढल्या, कारण डॉक्टरांनी तसं सजेस्ट केलं आणि आम्हालाही ते योग्य वाटलं, कारण तिच्या दा हिरड्या वगैरे फुगल्या होत्या आणि इतकं जास्त पेनफुल आहे आपल्या डो डोळ्यासमोर, म्हणजे इतकं ब्लड वगैरे वाहतं ते दोन्ही साईडून आणि इतकं म्हणजे त्यांना एवढं असं जीवाला सहन करावं लागतं, जे की आपल्या चाळीशी नंतर वगैरे दाढांचा प्रॉब्लेम सुरू होतो, तिचा स्टार्टिंगला सुरू झाला. आता चूक काय झाली, कारण तिनं कधी ना चॉकलेट खाल्लं होतं ना कधी गोड खाल्लं होतं. चार वर्षापर्यंत तिला गोड बिलकुलच आवडत नव्हतं, नाही चॉकलेट खात होती. तर मग झालं काय, कारण तिचा जन्म जो आहे ना लॉकडाऊन व्हायच्या एक सहा महिने आधीचा होता. तेव्हा आम्ही गावी गेलो होतो आणि तेव्हा म्हणजे ती जेवणाचा टाईम झाला होता, त्याचा जेवण सुरू सुरुवात झाली होती आणि तेव्हा ती बिलकुलच खात नव्हती. मग चला बाळा मोबाईल देऊन खायची सवय लावली, कारण मोठी मुलगी जेव्हा होती तेव्हा मी इकडे तिकडे फिरवून स्टोरी सांगत इकडे तिकडे फिरवत तिला काढत होतो. पण ह्या वेळेला ऑप्शनच नव्हता की आजूबाजूला वगैरे जायचं नव्हतं, घरातच थांबायचं. त्यामुळे मोबाईल घे आणि खा, कारण इम्युनिटी पॉवर चांगली राहिली पाहिजे म्हणून मोबाईल देऊन खाण्यात रमवत रमवत मग तो वेळ वेळभर ती खात राहत राहिली आणि अशीच हॅबिट बनली तिला. आणि डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की एक चपातीचा बाईट जो असतो बराच वेळ दाडा दातात धरल्यामुळे ना तो दहा चॉकलेटच्या इक्वल असतो आणि त्यामुळे कॅव्हिटी लागू शकते, इन्फेक्शन होऊ शकतं. आणि दाढा काढलं झालं असं नाही, कारण आता चौथ्या वर्षी दा दाढा काढलेल्या आहेत, आता पडायचा वेळ होता तो बारा वर्षाचा आहे, मग एवढा आठ वर्षमध्ये काय करणार, मग त्याच्यामध्ये स्पेस मेंटेनर टाकावा लागतो, जो की तो दा जा जागा जी आहे राखीव राहील आणि प्रॉपर नवीन दात येईल तो दात येईल तो प्रॉपर येईल म्हणून असं स्पेस मेंटेनर टाकावं लागतं. आणि ह्याच्यातच तिचं आता सध्या अन्न फसून गेलं होतं, जे की प्रॉपर ब्रश झाला नव्हता, करू देत नाहीत मुलं कधी कधी, त्याच्यामुळे अजून इन्फेक्शन झालं, म्हणून परत आम्ही आज डॉक्टरकडे आलो होतो.
आणि वरून पाहिल्यानंतर कधी पहिला स्टार्टिंगला तरी कॅव्हिटी वगैरे दिसली नव्हती आणि आत्ता त्याच्यानंतर दोनदा दिसली. मग मी पटकन घेऊन गेले, रूट कॅनल करून फिलिंग करून घेतलं, पण वेळ दात काढायची वेळ आली नाही. पण स्टार्टिंगला मला बिलकुलच दिसलं नाही, पूर्ण व्हाईटच होते. तरी इन्फेक्शन होत गेलं, आतून हिरडी खराब होत गेली आणि असं काही झालं तर पटकन खायची सवय लावायला पाहिजे आणि दोन टाईम ब्रश करून थोडी काळजी घेतली की सगळं नीट होतं. कारण मोठ्या मुलीचं तर खूप छान आहे, पण हिच्यामुळे होऊ शकतं तिचे थोडेसे नाजूक दात असल्यामुळे असं काही घडलं, त्यामुळे खूप जास्त त्रास झाला आम्हाला. आणि तिला त्रास होताना पहा तिला त्रास होताना पाहून ना आम्हाला जास्त त्रास होतो आणि आम्हीच आमचंच रडू आवरत नाही, इतकं त्रास होऊन जातो. आणि आज तरी थोडी नॉर्मल होती, नाही तर ती इतकं रडते सकाळ जेव्हा कळ सांगतही नाही ती दुखतंय किंवा सुजलंय म्हणून, इतकं घाबरून थांबलेली असते, आपला जीव मुठीत धरून थांबलेली असते, इतका जास्त त्रास होतो तिला. आज तरी ती नॉर्मल होती आणि उद्यापासून एक्झाम स्टार्ट होणार होत्या म्हणून मी त्यावेळेस पेन्सिल स्टेशन स्टेशनरीमध्ये गेले आणि पेन्सिल्स वगैरे घेतल्या, भाज्या वगैरे घेतल्या आणि कारण वेळ झाला होता, परत यायचं टाईम भेटला नसता म्हणून येता येतेच भाज्या वगैरे घेतल्या. आणि मग आणि इतका पाऊस झाला आहे ना आज, खूप जास्त, रात्रभर पाऊस पडला आणि आताही चालूच होता. सगळीकडे पाणी भरलं होतं, पण आम्हाला इमर्जन्सीला जावंच लागलं असं, परत वाढलं असं. आणि शिवचा जन्मही पावसाळ्यातच झाला आहे.
काय आणलंय मी? जिगळी आणले, जिगळी. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा जिगळीला?
कच्चा मँगो.
हिने काही खाल्ली नव्हती, पण आम्ही त्या साईडला गेलो होतो आणि म्हणून मग घेतल्या होत्या त्या दोन जिगळ्या वगैरे. ती कधीच काही असलं काही जास्त काही खायला जात नाही. आणि त्याच्यानंतर मी स्टडीला वगैरे बसवलं, तिचं होमवर्क वगैरे घेतला, कारण रिव्हिजन बाकी होती.
A G E R S. लगेच लर्न व्हायला पाहिजे.
फक्त चालतंय आता, काय होत नाही.
माझं काही मी क्लीन केलं नाही. आता मी जेवढं लागेल तेवढंच इथं वॉश करून घेतलं, त्याचे मी भजी बनवते. हां, क्लीन काय बाळा? डर्टी.
नाही, ते क्लीनचं C L E A N आहे ना?
हो.
Clean, C L E A N D I R T Y T R.
आता उद्यापासून शिव आणि तिची दोघींची एक्झाम्सही सुरू होते, त्यामुळे ना तिची स्टडी खूप घ्यायची होती, कारण मागे काही असं एवढं जमलं नाही. एक्झ गणपती फेस्टिवलमध्ये म्हणा किंवा घरी गेलो होतो, त्यामुळे ना खूप असं जमलं नाही. म्हणून काल परवा दिवशीपासून कंटिन्युअसली स्टडी चालू आहे. म्हणून मी आज जास्त काही नाही केलं. वर डाळ, मसूरच्या डाळीची डाळ केली आहे आणि पालकची भजी करायची. मी आता पालक आणले होते आणि भात केला, एवढंच केलं आहे. तर आम्ही आता थोडंसं चिक्की वगैरे खाल्लं होतं, त्यामुळे पो चपाती भाकरी असं आता आज काही केलं नाही आहे.
आमची आले होतं, झालं कंप्लीट.
नाही.
तिला मध्ये मध्ये स्टडीला देऊन मग मी आता इथं भजी करते, भजी तळून घेते थोडंसं. पालकची, ताजा ताजा पालक होता म्हणून म्हटलं चला भजी करूया थोडीशी.
आणि आता जेवण वगैरे जेवून होमवर्क वगैरे करून चिऊ झोपायला गेली होता. म्हटला म्हटलं चला बॅग वगैरे पॅक करू तिचे, कारण उद्या स्कूल आहे लवकर आणि सहा साडेसहाला बस खाली येते. तर पटकन तिची बॅग वगैरे भरून आवरून ठेवून दिलं आणि भाज्या वगैरे ज्या आणल्या त्या तर अशाच ठेवून चालणार, त्या सगळ्या थोड्याशा क्लीन केल्या आणि पटकन ऑर्गनाईज करून दिलं असं फ्रीजमध्ये. आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. I hope नवीन मम्मीसाठी थोडंसं ना हेल्पफुल होईल, ज्यांनी ज्यांची लहान मुलं आहेत, जे मोबाईल देऊन चल बाबा जेव जेव पण काही तर करून जेव म्हणतात, त्यांच्यासाठी थोडंसं हेल्पफुल होऊन जाईल जेणेकरून. तर माझा छोटासा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर केला आहे, कसा झाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.